हा, मस्तपैकी बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत आणि कढी पण झालेली आहे. आणि आता इकडं वांग्याचं आपलं हे बघा.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हां, झालंच असून तुम्ही म्हणता असाल संगीताई आज डायरेक्ट सकाळी सकाळी रानात आणि भाजी तोडतात. अरे वा वा वा. खरी गोष्ट सांगू भावांनो बहिणी, वातावरण जे आहे का रानातलं सकाळ सकाळचं, हा हा हा. आणि दाजीला सुट्टी राहते रविवारच्या रविवारी, मग आम्ही आहे ना येत होतो. मधामध्ये सुट्टी नाही भेटत, तुम्हाला तर माहिती आहे. तर अशा काही गोष्टी आहेत. आणि हे जे रान आहे का भावांनो बहिणींनो, एवढ्या छान भाज्या आल्या ना तिथं, एवढं काय सांगू तुम्हाला लय. तर तुम्ही नक्कीच सांगा आता कमेंटमध्ये ही भाजी कोणती आहे. खरं सांगू, एवढी लसलसीत दिसत होती ना, असं वाटत होतं आत्ताच मस्तपैकी तिथं चूल पेटावात, बाजरीची भाकरी करावात आणि ही भाजी मस्त परतावात, असं माझं मन वाटलं होतं. पण काय करणार शेवटी. हां, मला कमेंट टाकतात सगळेजण, संगीताई रान तुमचं आहे का? तर भावांनो बहिणो, मी फुगीर पण नाही करीत कोणाच गोष्टीमध्ये, जे आहे का ते मी आपलं रिअलच सांगत असते. आपलं रान नाही, हे लोकांचं रान आहे, तिथून थोडी मी भाजी घेतलेली आहे, विचारून घेतली हा, फुकट असं लचाळ वगैरे असं चोरून चारून नाही बरं का. तर तिथं मला बोरीचं झाड दिसलं. हे बोरीचं झाड एवढं गोड आहे ना, तिथं ते बोरं कसं आहे, माणसं तर माणसं पण जनावरं पण खातात, कुत्रे मांजरे पण खातात, काय सांगू तुम्हाला. समोरच होते वांग्याचे झाडं, कोथिंबीर मस्तपैकी. तर मग मी थोडे वांगे घेतले, मला चला गड्या थोडे वांगे आता मस्तपैकी मटणामध्ये वांगं करावं, कारण की चवीला खूप छान वांग आहे बरं का. आणि ते बिचारे देतात बरं का, ते जे आहेत का आपल्याला, तुम्ही म्हणता तुम्ही घेतात वावरात रानात जाऊन, तर खूप स्वभाव चांगला आहे त्यांच्यावाला, आपल्या शेजारचे आहेत, खूप छान स्वभाव आहे त्यांच्यावाला. तर चला घरी आले, दाजी म्हणले आता काय कर माहिती आहे का संगू अक्का, आपल्याला मस्तपैकी गरमागरम भाकर टाक आणि खारं वांगं कर. दाजीचं फेवरेट आहे ना खारं वांगं, त्याच्यामुळं. तर मस्तपैकी तुम्ही म्हणता संगीत दाजी तुम्हाला संगू आका म्हणतात का? नाही हो, संगू डार्लिंग, संगू डार्लिंग. मला बोलता बोलता कसं हे व्हिडिओ पळतोय ना फास्ट, समजत नाही हो माणसाला. तुम्हाला काय सांगू, लय प्रॉब्लेम आहे भावना. म्हणून लाईक फॉलो कर जरा, तुम्ही नुसतं बघतात राहा व्हिडिओ. पटापट चला बरं, लवकर लवकर लाईक आणि शेअर कमेंट करा. आणि आपलं फेसबुकचं चॅनल आहे, तिथं पण आपल्याला फॉलो करायला विसरू नका, संगीता गायकवाड ब्लॉग असं. आणि यूट्यूबचं तर माहीतच आहे तुम्हाला, तर नक्की फॉलो करा भावना बहिण. गरीबाला प्लीज सपोर्ट करा राव, तुम्ही आहेत म्हणून आहोत म्हणजे आहे की नाही. तर चला मला भाकरी करता करता लागली ती भूक, तर घरी घरी टाकलं होतं मी दही, ते पण हंडीमध्ये मस्त. आहा हा, काय सांगू तुम्हाला, काय चव लागली त्याच्यावाली. कढी पण केली ती सोबत हिरव्या मिरच्याची, दाजीची फेवरेट आहे. तर मग म्हणलं चला थोडी कढी खावात. मग कशाचं पोट भर, तुम्हाला तर माहिती आहे मग पोट कशाने भरतं आहे मटणाने. पण कधी कधी खायचं, रोज रोज मटण नाही खायचं. त्यांना रोज रोज मटण खाल्ल्याने चांगलं नसते बरं का भावना बहीण, तुम्हाला खरी गोष्ट सांगते. तर इकडं मस्तपैकी दही आणि कोरभरच भाकर, जास्त नाही गेली, कोरभर भाकर मस्तपैकी थोडं मीठ टाकलं आणि चुरून खाल्ली छानपैकी. म्हणजे कसं.